अतिशय क्रूरतम अशी जी हिंसा संतोष देशमुखांची झाली होती आणि त्याचा लाईव्ह व्हिडिओसुद्धा घेऊन हे पूर्ण जगालाही पाहिलेलं आहे. तर मला असं म्हणावं वाटतं की स्टेट हिंसा किंवा प्रस्थापितांची जी सत्ता आहे, त्या प्रस्थापितांची सत्ता हिंसा हिंसा न भवती असंच कदाचित झालेलं आहे या प्रकरणात, कारण याच्यामध्ये फार मोठी दिरंगाई झालेली आहे. तर या संदर्भात आपलं काय भूमिका आहे?
आपण दिवंगत संतोष देशमुखांची जी हत्या पाहिली, त्याचे काल परवा फोटो व्हायरल झाले, ते सगळं प्रकरण फक्त चीड आणणारं नाही, तर आम्ही माणूस म्हणून कुठंतरी जिवंत आहोत का नाही, का फक्त आम्हाला सत्तेचा खेळ खेळायचा आहे सरकार पक्ष आणि विरोधी पक्ष, असे सध्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि त्यांनी ज्या पद्धतीनं हत्या केली, आधी आमचे सहकारी दत्ता भाऊंनी सांगितलं की ते हसले, त्यांच्या वेगवेगळ्या त्यांना यातना दिल्या, अत्यंत घाणेरडं कृत्य त्या सगळ्या क्रूर कर्म्यांनी केलं. तर मला वाटतं हे असले प्रकार ते नेहमी करत असले पाहिजे. मागं एक प्रश्न उपस्थित झाला होता की अनेक लोक त्या भागामधून गायब झालेले आहेत, मग हे खरं आहे का? तिथं अनेक लोकांची हत्या झालेली आहेत आणि त्यांचं पुढं काहीच पुरावे सापडले नाही, ते लोक सापडले नाहीत. कारण या पद्धतीनं नियमित हत्या करणारे लोक हे समाजाला काळीमा फासणारे आणि या ठिकाणी त्यांना निर्ढावलेले आहेत की आपलं कोणी वाकडं करू शकत नाही, आपण कशाही पद्धतीनं वागलो तरी यातून दिसत येतं. ही संपूर्ण घटना निषेध करण्यापलीकडची आहे, त्याच्यामुळं निषेध करून चालणार नाही. या ज्या लोकांना अटक झालेली आहे, सरकारनं तात्काळ सुनावणी करून यांना फाशीवर चढवलं पाहिजे. याच्यासोबत आणि याच्या मागं जे जे कोणी पाठीराखे असतील तर त्या लोकांना सुद्धा समोर आणून त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे.
बिल्कुल, हादसा ये नहीं है कि हादसा इतने क्यों है, तो हादसा ये है की सब लोग खामोश क्यों है. त्यामुळे आता ही खामोशी, ही शांती आता सर्वांनी सोडलेली आहे आणि रस्त्यावर बुलढाणेकर उतरलेले आहेत.